सिंह राशी मेच्या शेवटच्या आठवड्यात नशिबात एक रहस्यमय वळण येणार, सावध व्हा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मे महिना संपत येणार आहे तेव्हा सिंह राशीसाठी या महिन्याचा शेवट म्हणजे एका नव्या गूढ आणि नशिबी वळणाची सुरुवात होणार आहे. जेव्हा संपूर्ण आकाशमंडळात ग्रहांची विचित्र हालचाल घडते, तेव्हा सिंह राशीच्या नशिबात असा काही वळण येतो ज्याने आयुष्याचं परिमाण बदलू शकतं. या आठवड्यातील प्रत्येक दिवस काही ना काही संकेत देतोय, काही स्पष्ट, काही धूसर, काही प्रेरणादायक, तर काही धक्कादायक. चला तर मग सिंह राशीच्या जीवनात मे 2025च्या शेवटच्या आठवड्यात नेमकं काय घडणार आहे याचा सखोल आणि गूढ अभ्यास करूया. 1. आकाशातील ग्रहस्थिती आणि त्याचा सिंह राशीवर परिणाम. 23 ते 31 मे 2025. मे 23 गुरु वक्री होतो. सिंह राशीच्या नवम भावात गुरुची ही वक्रिता भाग्याच्या दारात अनिश्चिततेचे वारे घेऊन येते. पूर्वीचे ठरवलेले निर्णय डळमळीत होतील, पण गुरुचा वक्रीपणा आध्यात्मिक जागृतीचे संकेतही देतो. मे 24 चंद्र आणि केतूची युती तृतीय भावात, भावनिक उलथापालथ, कुणीतरी जवळचा व्यक्ती अचानक शत्रू बनू शकतो. मानसिक अस्थिरता वाढते, पण त्याचवेळी अंतःकरणात नवे उत्तर शोधण्याची क्षमता जागृत होते. मे 25 मंगळ, शनी आणि राहू त्रिकोणात, हे एक अत्यंत धोकादायक आणि निर्णायक ग्रहयोग. सिंह राशीला एखाद्या मोठ्या सत्याचा, फसवणुकीचा किंवा धोका असलेल्या योजनेचा उलगडा होण्याची शक्यता. 26 ते मे 28 चंद्र सिंह राशीत, भावनिक उफाळा, आत्मविश्लेषण आणि एक तीव्र अंतर्गत परिवर्तन सुरू होतं. काही सिंह जातकांना रात्री स्वप्नात पूर्वजांचे किंवा अनोळखी गूढ संकेत मिळू शकतात. मे 29 शुक्र द्वादश भावात, प्रेमसंबंधांमध्ये भ्रम, गोंधळ. जुने प्रेमसंबंध परत येऊ शकतात, पण सावध, तेच जुनं दुःख पुन्हा डोकावू शकतं. 30 ते 31 मे बुध आणि शनीचा विरोध, व्यवहारात चूक, दस्तऐवजांमध्ये गोंधळ, आर्थिक व्यवहारात फसवणूक होण्याची शक्यता. धोका नसलेली गोष्टही धोका बनू शकते. 2. सिंह राशीच्या नशिबात हे वळण गूढ का आहे? या आठवड्यात तुम्ही जे बघाल, ऐकता, अनुभवता, त्यामागे प्रत्यक्ष गोष्टींपेक्षा अधिक खोल अर्थ असतो. ही वेळ आहे एकात्मतेची, अंतर्मुखतेची आणि ब्रह्मयोग समजण्याची. काही सिंह राशीच्या व्यक्ती अचानक एखाद्या धक्कादायक सत्याचा सामना करतील, कुटुंबात एखादी फसवणूक, जोडीदाराचा खोटेपणा, मित्रांचा विश्वासघात. पण हे वळण फक्त नकारात्मक नाही. काही सिंह जातकांच्या जीवनात एक आंतरिक क्षण उजळेल. कुणी एखादं जबरदस्त आर्थिक संधी शोधतील, तर कुणाला एखादं आध्यात्मिक साधन सापडेल. 3. मानसिक आणि आध्यात्मिक परिणाम. अंतर्मुखतेचा काळ. या काळात सिंह व्यक्ती आपले जुने निर्णय, इच्छा, ईर्ष्या, प्रेम, अहंकार यांचा पुनर्विचार करू लागतात. भ्रम भंग. ज्यांच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवत होतात, त्यांच्या बाबतीत तुम्हाला नवा दृष्टिकोन मिळेल, कदाचित कटू, पण खरा.
स्वप्न आणि साक्षात्कार. अनेक सिंह राशीचे लोक या आठवड्यात गूढ स्वप्ने, संकेत, अचानक देजाव्यू अनुभवतील. हे सगळं ब्रह्मदेवांकडून येणारे सूचक संदेश असू शकतात. 4. आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक परिणाम. व्यवसायात धोका, फसवणूक, आकड्यांमध्ये गोंधळ. नवीन करार न करता जुनं सांभाळावं. आपल्या टीमकडून फसवणुकीची शक्यता. जुना विश्वासू सहकारी पलटी करू शकतो. नोकरीत वरिष्ठांच्या बाजूने अनपेक्षित बदल, कदाचित बदली किंवा जबाबदारीत बदल. पण याच बदलातून नवे क्षितिज खुले होतात. कौटुंबिक, घरात अचानक कलह, गुप्त गोष्टींचा उलगडा. पण या सगळ्यातून एक नवं सत्य उगम पावेल. जुने जखमांचे बंधन मोडून पडतील. 5. प्रेम आणि वैवाहिक आयुष्यात नशिबाचे धक्के. ज्या नात्यावर तुम्ही विश्वास ठेवला तिथेच दुखावण्याची शक्यता. काही सिंह राशीच्या जातकांना ब्रेकअपचा सामना करावा लागू शकतो. परंतु हे तुटलेलं नातं काहीतरी नवं शिकवून जातं, स्वाभिमान, मूल्य आणि आपली खरी गरज. विवाहित लोकांसाठी संवादाचा अभाव आणि संशय वाढू शकतो. परंतु या टप्प्यावर संवाद, सच्चेपणा आणि क्षमा हाच मार्ग आहे. 6. गुरु केतूच्या योगामुळे ब्रह्मिक संकेत. गुरु आणि केतू यांची ऊर्जात्मक संगत सिंह राशीच्या नवम आणि तृतीय भावात असल्याने या काळात ब्रह्मिक जागृती होऊ शकते. ध्यान, मंत्रोच्चार, एकांतवास, नदीकिनारी मौन यामुळे मन शांत राहील आणि उत्तरं मिळतील. हे वळण नशीब बदलण्यासाठी आलेलं आहे, पण त्यासाठी आधी खरं ओळखावं लागतं. केवळ अहंकार सोडल्यासच नशीब स्पष्ट होतं. 7. उपाय. सिंह राशीला या वळणावर सावध राहण्यासाठी श्रीराम रक्षा स्तोत्र रोज सकाळी वाचा. यामुळे मानसिक स्थैर्य आणि आत्मशक्ती मिळेल. तांदळाचा एक मोठं दान करा दर बुधवारी, बुध दोष कमी होईल, गोंधळ कमी होईल. कुंकवाची रेखा आपल्या कपाळावर रोज ठेवा. यामुळे चंद्राची अस्थिरता कमी होईल. जोडीदार किंवा जवळच्या व्यक्तीशी संवाद वाढवा, शंका, गैरसमज दूर होतात. वृद्ध महिलेस गोडधोड द्या, यामुळे मातृशक्ती प्रसन्न होते. 8. नशिबातील वळण म्हणजे काय? या आठवड्यात सिंह राशीच्या जीवनात एक अत्यंत निर्णायक वळण येणार आहे. ते वळण कुणासाठी नवा मार्ग, कुणासाठी एक कटू सत्य, कुणासाठी एक आध्यात्मिक जागृती, कुणासाठी एक उलगडलेलं रहस्य. यातून बाहेर पडताना सिंह व्यक्ती अधिक परिपक्व, शांत आणि बुद्धिमान होतील. 9. ब्रह्मदेवांचा प्लॅन. हे सगळं का घडतंय? सिंह राशी हा सूर्याच्या अधिपत्याखाली असतो. परंतु या आठवड्यात सूर्य एका अंधाऱ्या वाटेवरून सिंहाला चालायला लावतो, कारण सूर्याला पाहिजे असा सिंह जो बाहेरून तेजस्वी पण आतून शुद्ध असेल. ब्रह्मदेव आपली योजना या गूढ योगांद्वारे फोडत आहेत. तुम्हाला जे वाटतं त्यापेक्षा तुमचं कर्म, भाव, विचार मोठा आहे. नशीब फक्त तुमच्यावर नाही, तुमच्या सभोवतालच्या विश्वावर परिणाम करतं. म्हणून हे वळण तुमचं नाही, तर पूर्ण साखळीचं आहे. 10. पुढील वळणाची तयारी. या आठवड्याने तुम्हाला केवळ पाठीवरून थोपटून पुढे ढकललंय.
पण खरी परीक्षा येईल जूनच्या पहिल्या आठवड्यात, जिथे शनी, मंगळ आणि राहू एक निर्णायक योग तयार करतील. त्यासाठी भावनिक स्थैर्य ठेवा, प्रत्येक गोष्टीचा गूढ अर्थ शोधा, मन शांत ठेवा, संवाद करा, थांबा, विचार करा आणि मग निर्णय घ्या. शेवटचं वाक्य. मे 2025चा शेवटचा आठवडा सिंह राशीसाठी एक परिपूर्ण कथानक आहे, ज्यात शंका, संघर्ष, सत्य आणि शेवटी आत्मप्रबोधन आहे. नशिबात वळण येणारच, पण ते वळण कोणत्या दिशेला घेऊन जाईल ते ठरेल तुमच्या सजगतेवर. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.